New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गरजवंतांच्या पाठीशी शासन उभे राहत आहे. विविध योजनांच्या माध्यमातून सर्व घटकांना प्रोत्साहन म्हणून पाठबळ उभे केले जात आहे. ही पिढी सक्षम व्हावी, महिलांना आत्मनिर्भर होता यावं, देशाला वेगळ्या उंचीवर नेत असताना महाराष्ट्र त्याचा कणा म्हणून कायमपणे पुढे राहावा, यासाठी असे प्रकल्प दीपस्तंभ म्हणून देशासमोर पुढे राहतील, असे प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी येथे केले. संजय गांधी निराधार योजनेच्या एकवीसशे लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप सोहळा समारंभ प्रसंगी ते बोलत होते. खासदार माने म्हणाले, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना तीन हजार रुपये अनुदान देण्याबाबतची मागणी यापूर्वी मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. याचा पाठपुरावा केला असता तर शासन आता देण्याच्या मूडमध्ये आहे. आपण मागायला कमी पडायला नको. आचारसंहितेच्या आधी या योजनेला बळकटी मिळाली तर ज्येष्ठ, महिला, दिव्यांगांचे कायमस्वरूपी आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतील. हा महत्त्वाकांक्षी निर्णय होईल. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम मिळाल्यानंतर अनेक महिलांनी स्टेटस ठेवले आहेत. त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे, असेही त्यांनी सांगितले. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमानंतर सर्वांना मंजुरी पत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर अशोक स्वामी, विठ्ठल चोपडे, रवींद्र माने, राहुल आवाडे, प्रकाश दत्तवाडे, हिंदुराव शेळके, अमृत भोसले, प्रसाद खोबरे, मिश्रलाल जाजू, भाऊसो आवळे, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांच्यासह संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य उपस्थित होते. आमदार प्रकाश आवाडे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अडीच लाखांचे उत्पन्न मर्यादा आहे, पण संजय गांधी निराधार योजनेसाठी उत्पन्न मर्यादा एकवीस हजार रुपये असल्याची खंत व्यक्त करत त्यांनीही अडीच लाख उत्पन्न मर्यादा असावी असा ठराव मांडला. संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष अनिल दाळ्या यांनी प्रास्ताविकात संगायोच्या अध्यक्ष म्हणून निवड झाल्यापासून मी पक्षाचे पद घेतले नाही, कारण या पदाला न्याय द्यायचा होता, गोरगरिबांची सेवा करायची आहे, याचा आनंद कोणत्याही पदापेक्षा मोठे असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी पेन्शनची रक्कम तीन हजारपर्यंत करावी, उत्पन्न दाखल्यासाठी एकवीस हजाराची अट वाढवावी, स्वतंत्र संगायो नायब तहसीलदार व कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी, कायमस्वरूपी पुरवठा अधिकारी नेमावा, दिव्यांग दाखल्यासाठी आयजीएम रुग्णालयात व्यवस्था करावी आदी मागण्या खासदार माने यांच्याकडे मांडल्या. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी I G M रुग्णालयामधील वैद्यकीय अधिकाऱ्यांना अधिकार दिल्यास दिव्यांग दाखल्याबाबतचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली लागेल, यासाठी सामुदायिक प्रयत्न होणे आवश्यक असल्याचे सांगत पासष्ट वयावरील ज्येष्ठ नागरिकांनी वयोश्री योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. सूत्रसंचालन सतीश पंडित व प्रदीप मळगे यांनी केले. यावेळी लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.